नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मौदा पोलिसांना पोलीस ठाणे परिसरात गस्त घालत असताना महालगाव शिवारात झाडाखाली बॅटरीच्या लाईटखाली काही जण 52 तास पत्ते पैसे लावून जिंकण्याचा जुगार खेळत असल्याची माहिती खबऱ्यांकडून मिळाली. त्या आधारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी जुगारावर छापा टाकला. यात जुगार खेळत असलेल्या इरफान हैदर अलमदार हुसेन, मोहम्मद इलियास मोहम्मद फिरोज, श्याम राजू धुर्वे, मोनू रामू यादव, दुर्गेश उर्फ आशिष अनिल वैद्य, राकेश महादेव केळवडे, आशिष भागवत रंगारी, निलेश राजू गुप्ता, रणजित राजेंद्र सचिदेव, वंगेशकुमार अशोक मेश्राम सर्व राहणार कामठी कन्हान यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या कारवाईत 52 तास पत्ते, 63,400 रोख रक्कम आणि 1,86,000 रुपयांचे वेगवेगळ्या कंपन्यांचे 8 मोबाईल फोन, 1 महेंद्र स्कॉर्पिओ, 6 मोटारसायकल असा एकूण 10,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी NG Santosh Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज चौधरी, राहुल पतंग, महेश बोथले, भास्कर मेटकर, राजू आंधळे, प्रकाश गाठे, संदीप कडू, रुपेश महादुले, दीपक दरोडे, प्रणय बनाफर, आशिष निपाणे, अतुल निंबर्ते यांनी केली.